जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील बाबासाहेबांना रामायण महाभारत वाचायला सांगायचे. तर बाबासाहेब त्यांना प्रश्न विचारायचे की रामायण महाभारतामध्ये तर शूद्र अस्पृश्य असे आहे, तरी मला तुम्ही रामायण महाभारत वाचायला का सांगता? हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, माझे वडील अत्यंत धार्मिक वृत्तीचे होते आणि त्यांनी मला कठोर धार्मिक शिस्तीत लहानाचे मोठे केले. माझ्या लहानपणी मला माझ्या वडिलांच्या धर्माजीवनात काही विसंगती आढळल्या. ते कबीरपंथी होते, त्यामुळे त्यांचा मूर्तिपूजेवर विश्वास नव्हता. त्यांनी आपल्या पंथाची पुस्तके वाचून काढली होती. त्याचबरोबर रोज झोपायला जाण्यापूर्वी रामायण महाभारतातील काही उतारे आमच्या घरी येणाऱ्या लोकांना तसेच माझ्या बहिणींना वाचून दाखवायला ते मला आणि माझ्या थोरल्या भावाला सांगत. हा प्रकार बरेच वर्ष सुरू होता. चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर माझ्या जातीच्या लोकांना ती घटना जाहीर सभेतून कौतुक करण्यासारखी वाटली, पण माझ्या वडिलांनी या गोष्टीला परवानगी दिली नाही. त्यामुळे माझ्या डोक्यात हवा शिरेल अशी त्यांची धारणा होती. शिवाय एक परीक्षा पास होण्यापलीकडे मी विशेष काय केले होते? माझ्या वडिलांनी नकार दिल्याने नाराज झालेली मंडळी दादा केळुसकरांकडे गेली. केळुसकरांनी माझ्या वडिलांना भेटून त्यांचे मन वळवले. ते या प्रकारची सभा घेण्यास राजी झाले. दादा केळुसकर हे त्या सभेचे अध्यक्ष होते. त्यावेळी मला त्यांनी स्वतः लिहिलेले buddha जीवनावरील पुस्तक भेट म्हणून दिले. मी ते पुस्तक उत्सुकतेने वाचले आणि त्यातील काही प्रसंगांनी भारावून गेलो. माझ्या वडिलांनी आपल्याला यापूर्वीच बौद्ध वाड्याचा परिचय का घडवून दिला नाही असे मला वाटले. मी त्यांना सरळच विचारले की ज्या ग्रंथात केवळ ब्राह्मण आणि क्षत्रिय यांचा गौरव आहे आणि शूद्र आणि अस्पृश्यांची नालास्ती केली आहे, ते महाभारत आणि रामायणासारखे ग्रंथ त्यांनी मला वाचायला का सांगितले? माझ्या वडिलांना माझा प्रश्न रुचला नाही व मूर्खासारखे प्रश्न विचारू नकोस म्हणून त्यांनी मला गप्प केले. माझे वडील स्वतःची हुकूमत गाजवणाऱ्या वृत्तीचे होते, पण तरी मी धैर्य करून त्यांच्याशी बोलत होतो. काही दिवसांनी मी पुन्हा त्यांना याबद्दल विचारले. त्यावेळी ते म्हणाले, आपण अस्पृश्य जमातीचे आहोत आणि त्यामुळे तुला प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. महाभारत आणि रामायण यांच्या वाचनाने हा प्रश्न दूर होण्याची मदत होईल. द्रोण व कर्ण ही अत्यंत लहान माणसेही किती उंचीपर्यंत पोचली हे पाहण्यासारखे आहे. वाल्मिकी हा कोळी असूनही तो रामायणाचा कर्ता झाला. त्यामुळेच तुझा प्रश्न दूर व्हावा म्हणून मी तुला रामायण महाभारत वाचायला सांगितले. मला माझ्या वडिलांच्या युक्तिवादात तथ्य आढळले. तसेच मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकर पुढे म्हणतात, माझ्या वडिलांनी जो युक्तिवाद केला होता त्यात बरेच तथ्य होते, पण त्या युक्तिवादाने माझे समाधान झाले नाही. महाभारतातील एकही व्यक्तिरेखा माझ्या मनाला भुरळ घालू शकली नाही, हे मी माझ्या वडिलांना स्पष्ट शब्दात सांगितले. मी म्हटले, मला भीष्म, द्रोण किंवा कृष्ण कुणीच पसंत पडले नाहीत. भीष्म आणि द्रोण मला ढोंगी वाटतात, तर कृष्णाला लांडी लबाडी करण्यास संकोच वाटत नाही. त्याचे सारे जीवन त्याच प्रकाराने भरले आहे. तसेच मला रामही आवडत नाही. त्याची शूर्पणखेशी वागणूक पहा, वाली सुग्रीव प्रकरणात त्याची वर्तवणूक पहा.
आणि सीतेला त्याने दिलेली क्रूर वागणूक पहा. माझे वडील माझ्या बोलण्यावर गप्प राहिले. ते त्यावर काहीच बोलले नाहीत. माझ्या मनात बंड निर्माण झालेलं आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यामुळेच मी बुद्धाकडे वळलो. त्यांच्याकडे मी निर्विकार मनाने झुकलेलो नाही, तर निश्चित मनाने मला बुद्धाने भुरळ घातली. इतर व्यक्तिरेखांशी साम्यभेदाने त्या वयातही buddha मला आवडतात आणि त्यांचा धम्म याविषयीची माझी उत्सुकता ही अशी माझ्या लहानपणापासूनच निर्माण झालेली आहे. हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा मला निराळ्या कारणाने मिळाली. कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीच्या मुख्यपत्राच्या संपादकांनी एकोणीसशे एकावन्न साली मला त्यांच्या वैशाखी विशेषांकासाठी खास लेख लिहिण्यास सांगितले होते. त्या लेखात मी असा युक्तिवाद केला होता की विज्ञानाने जागृत झालेला समाज स्वीकारेल असा buddha धर्म हा एकमेव धर्म आहे, त्याविना हा समाज नष्ट होईल. मी त्यात असे विवेचन केले होते की या आधुनिक जगात buddha धर्म हा असा एकच धर्म आहे जो मानवजातीचे रक्षण करू शकेल. बौद्ध धर्माची प्रगती अत्यंत हळू झाली आहे. याचे कारण त्यांचे वाङ्मय इतके आहे की ते कुणी वाचू शकणार नाही आणि ख्रिश्चनांप्रमाणे त्यांचा स्वतःचा बायबल असा ग्रंथ नाही. मी तो लेख लिहिताच तशा प्रकारचा ग्रंथ लिहिण्याविषयी अनेकांनी मला पत्राने कळवले. त्या पत्रानुसार मी buddha आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिण्याचे मनावर घेतले. हा ग्रंथ किती चांगला उतरला आहे हे वाचकांनी ठरवायचे आहे. या ग्रंथात मी काही नवीन सांगितले आहे असा माझा दावा नाही. मी फक्त बौद्ध विचाराचे संपादन केले आहे. त्याची मांडणी वाचकांना आवडेल असा मला विश्वास वाटतो. मी ते सारे सोपे आणि सहज समजेल अशा शब्दात मांडले आहे.